नमस्कार, मी Devidas Kengar, अध्यक्ष अपंग जनशक्ती संस्था. आज आपण सातिवली नाका या ठिकाणी आलो आहोत. तर आपण इथं पाहिले तर या रस्त्यावरून ला- लहान मोठ्या वाहनांची वर्दळ सुरू सुरू असते. तसेच शाळकरी मुलं आणि या ठिकाणी हॉस्पिटल सुद्धा आहे. त्या हॉस्पिटलमध्ये रुग्ण येतात जातात. पण या ठिकाणी महावितरणची डीपी आहे, ती डीपी पूर्णपणे ओपन आहे. यामुळे नागरिकांना मोठा त्रास होणार आहे. भविष्यामध्ये या ठिकाणी रेंज ऑफिसमध्ये ज्या प्रकारे डीपीला आग लागली तीच घटना या ठिकाणी होऊ नये, त्यासाठी महावितरणने जातीने लक्ष घालून या ठिकाणी डीपीचा दरवाजा तसेच डीपी बंद करण्यात यावी, जेणेकरून या ठिकाणी वाहन वाहनांसाठी तसेच रिक्षा चालकांना, नागरिकांना याचा त्रास होऊ नये. जर हे हा डीपी लवकर लवकर बदलला नाही तर आम्ही सर्व अपंग मिळून आमची जी पेन्शन येते त्या पेन्शनमध्ये आम्ही खर्च करून ही डीपी बंद करू. जर महान महावितरणा एवढी पण लाज नसेल तर आम्ही स्वतः पेन्शन खर्च करून या ठिकाणी डीपी बंद करणार. ही दक्षता महावितरण यांनी घ्यावी. आता आपल्या ठिकाणी या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांची पण आपण प्रतिक्रिया घेऊया.
चार पांच बार कंप्लेन करने के बाद भी mseb वाले ध्यान नहीं दे रहे. कभी भी कुछ हादसा हो सकता है.
जर आपण या ठिकाणी पाहिले तर या भावनी पण सुद्धा चार पाच वेळा कंप्लेंट करून सुद्धा नागरिकांना दुर्लक्ष करत आहे. तर याचा मेन उद्देश काय आहे की नागरिकांचा जीव घेण्याचा उद्देश आहे का महावितरणाचा? तरी मी त्यांना विनंती करतो महावितरणाला की लवकर लवकर ही डीपी बंद करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.